ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. हजारो शिवप्रेमीच्या जयघोषाच्या साक्षीने चिपळूणमध्ये शिवसृष्टीचे लोकार्पण. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव च्या जयघोषात हजारो चिपळूणकर शिवप्रेमीच्या साक्षीने शिवसृष्टीचे लोकार्पण झाले. पालकमंत्री उदय सामंत यांनी कळ दाबताच शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यावरील पडदा खाली सरकला अन एकच जयघोष झाला. आसमंत दिव्यांनी अन आतषबाजीने तेजाळून गेले. चिपळूण येथे आज झालेल्या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला खासदार रवींद्र वायकर, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम, वैभव खेडेकर आदीसह शिवप्रेमींची मोठी उपस्थिती होती. महाराजांच्या समतेच्या राजमार्गाचा आदर्श घ्यावा, पालकमंत्री श्री सामंत म्हणाले. प्रत्येकाच्या आयुष्यात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्यासारखे क्षण असतात. 350व्या राज्याभिषेक सोहळा होत असताना मी रायगडचा पालकमंत्री होतो. हा माझ्या दृष्टीने भाग्याचा क्षण आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्यातला सगळ्यात उंच पुतळा रत्नागिरीत उभा करू शकलो, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे.
कोकणातील सर्वात मोठी शिवसृष्टी रत्नदुर्ग किल्ल्याजवळ शासनाच्या माध्यमातून उभारतोय, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. 50 वर्षापासूनचे चिपळूणकरांचे स्वप्न आज साकार होतंय, हे देखील माझे भाग्य समजतो. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सर्व पक्ष एकत्र येऊ शकतात, हा संदेश चिपळूणवासियांनी केवळ राज्याला नाही तर देशाला आज दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो समतेचा राजमार्ग आपल्यासाठी आखून ठेवलेला आहे, त्याचा आदर्श आणि अनुकरण करण्याचा प्रयत्न भविष्याच्या कालावधीमध्ये या पुतळ्याकडे पाहून करावा, असेही पालकमंत्री म्हणाले. यानंतर पालकमंत्री श्री सामंत यांनी राजमुद्रेला पुष्पहार वाहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे दर्शन घेतले. खासदार श्री वायकर, आमदार श्री निकम आणि आमदार श्री जाधव यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. No.1 Nirdhar news, Chiplun.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर
छत्रपती महाराजांचा.